Hello everyone, welcome back to our channel. तर आज मी तुमच्यासोबत Aamby valley day two share करत आहे आणि या अगोदर मी तुमच्यासोबत दीप अमावस्येचा व्लॉग शेअर केला होता आणि अ, त्याच्या अगोदर जो आहे तो आपला ॲम्बी व्हॅली डे वन आला होता. तर अजून कोणी बघितला नसेल तर प्लीज एकदा चेकआउट करा आणि त्याचबरोबर दीप अमावस्येचा पण व्लॉग नक्की बघा. तर आज मी हा डे टू घेऊन आली आहे आणि आज ना सेकंड डे आहे आमचा. तर इथे मस्त सकाळी सकाळी आम्ही बाल्कनीमध्ये आलेलो, कारण कालच अ, तुम्ही बघितलं की अ, मागच्या व्लॉगमध्ये की मी बाल्कनी ओपन केली तेव्हा असा पाऊस चालू होता आणि खूप जास्त चिकचिक वाटत होती. आजही थोडंसं पाणी वगैरे होतं, पण अ, काल रात्रीपासून ना बऱ्यापैकी पाऊस जो आहे तो स्टॉप झाला होता. त्यामुळे अ, बाल्कनी जरा बरी वाटत होती आणि छान ऊन पण पडलं होतं. खरं तर असा सुंदर व्ह्यू दिसण्यासाठीच आम्ही वरच्या फ्लोअरचा रूम बुक केला होता आणि बाजूची जी रूम होती तर ती तनय आणि प्रीतीची होती. ते पण थोडा वेळ त्यांच्या बाल्कनीमध्ये आले होते. सो आम्ही सगळ्यांनी मिळून छान थोडा वेळ तिथे टाईम स्पेंड केला. खरं तर ॲम्बी व्हॅली आहेच खूप सुंदर आणि इतका छान सीन किंवा ग्रीनरी, त्यात रेनी सीझनमध्ये म्हणजे एकदम फ्रेश आणि छान वाटत होतं. खरं तर रेनी सीझनमध्ये जसं मी मागे सांगितलं होतं की बऱ्याचशा ज्या काही वॉटर ॲक्टिव्हिटीज होत्या तर त्या बंद होत्या, त्यामुळे आम्हाला जास्त काही एक्सप्लोअर करता आलं नाही आणि अ, ज्या थोड्याफार ज्या चालू आहेत तर त्याच आम्ही एक्सप्लोअर करायचं ठरवलं होतं. आणि असंही म्हणजे फॉर्च्युनेटली बरं झालं की आम्ही एकच दिवसांची जी काय आहे तर ती आमची ट्रिप प्लॅन केली होती, कारण दोन दिवस जरी म्हटलं तरी रेनी सीझनमध्ये खूप होतात, कारण ॲक्टिव्हिटी करायला फारशा नसतात. त्यामुळे वन डेसुद्धा सफिशियंट होता. भरपूर आमचं फिरून झालं होतं जे काही फिरायचं होतं ते. राहिला प्रश्न तो ॲक्टिव्हिटींचा, तो अशाही आम्हाला करता आल्याच नसत्या त्यामुळे. आणि काल पण अ, थोडासा लेट पोहोचलो, त्यामुळे मग कालही जास्त काही वेळ भेटला नाही आणि त्यात काल दिवसभर पाऊस चालू होता. त्या मानाने आज रात्रीपासून अ, पाऊस इथे बंद होता, त्यामुळे जरा बरं वाटत होतं. आणि आम्ही अशी आशा करत होतो की आज तरी आपल्याला ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील तर तेवढ्या एक्सप्लोअर करता येतील. सो आता इथे पाऊस नव्हता म्हणून मग आम्ही ना सकाळी उठलो आणि म्हटलं चला आपण स्विमिंग पूलला जाऊया. तर इथे आम्ही स्विमिंग पूलच्या इथे येऊन पोचलो होतो आणि खूप मोठा स्विमिंग पूल होता. तिथे ना जे छोटे छोटे दिसत होते तिथे गरम पाण्याची पण सोय होती आणि त्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं की चला गरम पाणी पण आहे, म्हणजे आर्यंशला काही प्रॉब्लेम नाही. पण जसं जसं आम्ही स्विमिंग पूलच्या जवळ जात होतो तसं तसं आम्हाला अ, जाणवलं की पाणी जे आहे तर ते थोडंसं खराब होतं, कारण अ, सारखा तिथे पाऊस पडत होता, त्यामुळे मग ते पाणी ना क्लिअर वाटत नव्हतं. सो आम्ही अ, नको बोललो ते स्विमिंग करायला आणि रिटर्न आलो. सो आम्ही तिथे पायीच गेलो होतो, कारण ते खूप जवळ होतं आमच्या रूमच्या म्हणून. सो आम्ही विचार केला की चला आपली छान मॉर्निंग वॉक पण होईल. त्यानंतर रूमवर आलो, छान आवरलं सगळं आणि जिथे आम्ही अ, पहिल्या दिवशी जेवायला गेलेलो वूडपिकर रेस्टॉरंटला, तर तिथेच आम्ही ना ब्रेकफास्टसाठी आलो होतो, कारण आपलं जे काही बुकिंग असतं त्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच किंवा मग डिनर ह्या तिन्हींपैकी कोणती तरी एक गोष्ट तुम्हाला त्यामध्ये भेटते फ्री म्हणून. फ्री म्हणजे त्या बुकिंगमध्येच त्याची जी काही कॉस्ट असते तर ती त्यातच इन्क्लूड असते त्यामुळे. आणि मग आम्ही तिथे छान ब्रेकफास्ट केला, कारण ब्रेकफास्टमध्ये भरपूर सारे आयटम्स होते आणि एक साडेदहापर्यंत ब्रेकफास्ट त्यांचा चालू होता. सो आमचा साडेदहाला ब्रेकफास्ट झाला आणि अगदी पोट भरून आम्ही ब्रेकफास्ट जो आहे तो केला होता. त्यामुळे मग आता सध्या तरी लवकर भूक लागायचा काही प्रश्न नव्हता. आणि यानंतर जे काही आमचं लंच होणार असेल तर ते आम्हाला म्हणजे पे करूनच होणार होतं. त्यामुळे आम्ही जो काही ब्रेकफास्ट आहे तर तो व्यवस्थित करून घेतला, कारण आता आम्हाला असंही जे काही आहे चेकआउटचा टाईम पण होत होता. पण आम्ही इथे आलो होतो गोल्फ कोर्सला आणि पाऊस कमी होत, कमी म्हणजे पाऊस नव्हताच ॲक्च्युली, पण जेव्हा आम्ही गोल्फ कोर्सची राईड म्हणजे बगीमध्ये बसून गेलेलो थोडंसं पुढे, तर थोडासा पाऊस जो आहे तो तो चालू झाला होता अगदी रिमझिम. पण म्हटलं चला आता आपण ही गोल्फ कोर्सची जी काही आहे राईड तर ती थोडीशी तरी करून घेऊया, कारण मग इथे आल्याचं थोडं तरी आपल्याला समाधान भेटेल की आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी इथे एक्सप्लोअर केली आहे. सो तुम्ही बघू शकता की खूप छान वाटत होतं आजूबाजूला सगळी ग्रीनरी आणि खूप वेदर पण जे आहे ना तर ते खूप असं छान बनलं होतं, प्लिझंट बनलं होतं आणि सगळीकडे ना धुकं पण बऱ्यापैकी दिसत होतं, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. जो काही गोल्फ कोर्स आहे इथे तर तो दोनशे अडीचशे एकरमध्ये आहे आणि आम्ही खूप म्हणजे त्यांची ना छोटी ट्रिप जी आहे तर ती केली होती, कारण त्यात पण तुम्हाला म्हणजे सपोज जास्त गोल्फ कोर्सची मोठी ट्रिप जर तुम्ही केली तर तसे चार्जेस पण तुम्हाला लागतात. सो आता ॲक्च्युली मला आठवत नाही आहे इथे त्यांनी किती चार्जेस आमच्या गोल्फ कोर्ससाठी केले, तर दोघांचे चार्जेस लागले इथे. पण त्यांचा एक पॉईंट आहे, जो जो ट्रिप त्यांची शॉर्ट आहे ना गोल्फ कोर्ससाठी तर तिथे एक पॉईंट आहे, तर तिथे ते आपल्याला घेऊन जातात. आणि इथे ना आता हलकासा जो आहे ना रिमझिम पाऊस चालू झाला होता, पण आम्ही म्हटलं की ठीक आहे थोडासा पाऊस पण अंगावरती पडू देत, जेणेकरून थोडंसं छान वाटेल. पण टेन्शन होतं ते आर्यांशचंच, कारण लहान मुलांना लगेच सर्दी खोकला चालू होतो, पण तो अगदी ऐकतच नव्हता, खूप असा पुढे पुढे जात होता. आता माहीत नाही त्याला काय समजत होतं, पण जे काय आहे तो तो खूप छान एन्जॉय करत होता. आणि हे बघूनच आम्हाला म्हणजे जे काही समाधान आहे ते भेटत होतं की आर्यांश एन्जॉय करतोय. नाहीतर काय होतं की मुलं बोर होऊन जातात आणि आपण आपलीच मजा करतो असं होतं. पण ह्यावेळेस असं नाही झालं, कारण जे काही तनय आणि प्रीती होते तर त्यांच्यासोबत त्यांचा जो एक नेफ्यू तो पण येणार होता, पण अचानक ना त्याला ताप आला, त्यामुळे मग तो काही आला नाही. आणि त्याच्यासाठीच आर्यांश, आम्ही आर्यांशला तेच सांगून ॲक्च्युली आणलं होतं की तुझ्यासोबत खेळायला एक दादा पण असणार आहे, पण अनफॉर्च्युनेटली की त्याला बरं नव्हतं. सो आर्यांश एकटाच होता, पण आर्यांशने खूप छान एन्जॉय केलं. आणि इथे हा जो आहे ना तर हा त्यांचा गोल्फ कोर्समधला एक पॉईंट आहे, तर इथे फोटोज वगैरे आपण क्लिक करतो. सो आम्ही इथे पटकन फोटो क्लिक केले, कारण हलकासा पाऊस चालू झाला होता आणि आर्यांश बघा मस्त बगीमध्ये बसलाय आणि त्याला पण खूप छान वाटत होतं. तर आम्ही इथे एक दोन फोटोज काढले, कारण पाऊस वाढत होता. असं म्हटलं चला पुढचे जे काही राईड्स आहेत एक दोन तर त्या आपण एक्सप्लोअर करूया पाऊस जास्त वाढायच्या अगोदर. सो आता आम्ही इथे बगीमध्ये बसून गो कार्टिंगला आलो होतो आणि तनयची ना मीटिंग चालू होती, त्यामुळे ते काय गोल्फ कोर्सला आले नाही. सो आम्ही आता इथे सगळे मिळून गो कार्टिंगसाठी गेलेलो आणि सुरुवातीला जे काही त्यांचे तिकीट्स असतात किंवा काय असतात त्या फॉर्मॅलिटीज सगळ्या कंप्लीट केल्या. आणि ते बघू शकता, खूप मोठा हा ॲम्बी व्हॅलीचा परिसर आहे. म्हणजे मला वाटतं की त्यांचं जो काही एरिया आहे ॲम्बी व्हॅलीचा तो दहा ते बारा हजार एकरमध्ये आहे. आणि ही बाजूला जी दिसते तर ती गो कार्टिंग आहे आणि त्याच्या बाजूला जी शेड दिसते ब्लूमध्ये तर ते त्यांचं प्रायव्हेट एअरपोर्ट आहे. तर तिथे ना छोटे दोन प्लेन पण होते. आम्हाला तिथपर्यंत जायला म्हणजे आम्ही कंटाळा केला ॲक्च्युली. लांबूनच जे काय आहे ते बघितलं आणि इथेच थोडाफार टाईमपास केला. तर आता आम्ही इथे आलो होतो गो कार्टिंगला. गो कार्टिंग माझी पर्सनली खूप फेवरेट आहे, कारण जेव्हा आम्ही दोन तीन वर्षांपूर्वी महाबळेश्वरला गेलो होतो तेव्हा पण आम्ही गो कार्टिंग केली होती. त्यामुळे मला म्हणजे खूप जास्त आवडते गो कार्टिंग. आणि इथे पण ना म्हणजे प्रत्येक राईडला, जसं मी मागच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं तुम्हाला की इथे प्रत्येक राईडला खूप जास्त चार्ज करतात. तर आत्ता पण इथे जे काही चार्जेस होते तर ते पर हेड हजार रुपये होते आणि हजारमध्ये तुम्हाला आठ राऊंड होते. आणि जर चार राऊंड करायचे असतील तर मग साडेसहाशे रुपये पर हेड असा चार्ज होता. पण चार राऊंडमध्ये म्हणजे ती राईड एन्जॉय केल्यासारखी पण वाटणार नाही. त्यामुळे मग आम्ही जे काही हजार हजार रुपये चार्ज होता तर तो म्हणजे ते पॅकेज घेतलं आणि आठ राऊंडचं आहे ते, तर ते आम्ही इथे केलं आणि जरा गो कार्टिंग केल्यासारखं वाटलं आणि एन्जॉय केल्यासारखं वाटतो. तर ते आठ राऊंड पण क नंतर नंतर असं वाटायला लागले की अरे खूप लवकर संपले, पण ठीक आहे चला, कारण जसे जसे राऊंड वाढतात तसं तसं मग तुमचा चार्ज पण वाढतो. ॲम्बी व्हॅली खरंच खूप सुंदर आहे आणि इथे ना फॅमिलीसोबत तुम्ही छान टाईम स्पेंड करू शकतात. पण इथे बेस्ट टाईम आहे तर तो आम्हाला तिथे सांगितलं की सप्टेंबरनंतर, कारण तिथे थोडासा कमी पाऊस पडतो, त्यामुळे मग तुम्हाला जास्त ॲक्टिव्हिटीज एक्सप्लोअर करता येतील. रेनी सीझनमध्ये म्हणजे क्लायमेट वेदर खूप छान बनलेलं असतं, पण मग आपल्याला तेवढ्या ॲक्टिव्हिटीज एन्जॉय करता येत नाही. पण आता ॲम्बी व्हॅलीमध्ये सगळ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या खूप कॉस्टली आहेत, कारण आम्ही इथे नोटीस केलं आहे की जो काही क्राऊड आहे तर तो खूप रॉयल क्राऊड होता इथे. त्यामुळे मग कदाचित सगळ्या गोष्टींच्या फार जास्त इथे किमती असाव्यात असं वाटलं. फायनली आम्ही इथे मस्त आमची गो कार्टिंग एन्जॉय केली. आणि इथे ना लहान मुलांना अलाउड नसतं, त्यामुळे आर्यांश जो आहे तो बाजूला बसला होता. पण आम्हाला वाटत होतं की आर्यांश आमच्या दोघांपैकी एकाला तरी ही राईड जी आहे ती एन्जॉय करू देणार नाही, कारण तो असं म्हणेल की माझ्याजवळ एकजण थांबा, कारण तो एकटा थांबणार नाही असं आम्हाला वाटत होतं. पण नाही, तो आम्हाला म्हणजे अजून जास्त चेअरअप करत होता की मम्मा डॅडा तुम्ही एकदम फास्ट चालवा, असं तो सगळं तिकडे करत होता. पण ते मला आम्हाला काही रेकॉर्ड करता आलं नाही आणि तो मस्त आम्हाला थम्सअप वगैरे दाखवत होता, पण ते मला रेकॉर्ड करता आलं नाही. आणि वाईट फक्त आम्हाला ह्याचंच वाटलं की त्यालाही राईड एन्जॉय करता आलं नाही. आम्ही त्यांना खूप रिक्वेस्ट केली होती की लास्टचा जो राऊंड आहे तर आर्यनचे डाडा म्हणत होते की एक राऊंडला फक्त त्याला द्या, मी एकटाच फक्त खूप हळू खूप स्लो तो राऊंड घेईल. पण नाही, शेवटी त्यांचे पण रूल्स रेग्युलेशन्स असतात, स्ट्रिक्टली फॉलो करतात. त्यामुळे मग आर्यन्शला काही ही राईड एन्जॉय करता आली नाही, पण आम्ही जे एन्जॉय करत होतो तर तोही आम्हाला बघून एन्जॉय करत होता. सो फायनली आता आमचा इथे चेकआउटचा टायमिंग झाला आहे. सो चलो आता आम्हाला निघायला पाहिजे.
कारण आमचा चेकआउटचा जो टायमिंग होता तर तो अकरा वाजताचा होता आणि इथे ऑलमोस्ट आम्हाला पावणे दोन झाले होते, कारण मंडे होता त्यामुळे जास्त काही क्राऊड नव्हतं. त्यामुळे आम्ही आम्ही विचार केला की चला आपण जरा थोडा लेट जे आहे ते चेकआउट करू. आणि फायनली आता आम्ही इथे रिसेप्शनला आलो आहे आणि त्यांनी ना त्यांची कार पाठवली होती, ह्यावेळेस बगी पाठवली नव्हती कारण आमचं थोडं सामान होतं आणि आम्ही जास्त मेंबर्स पण होतो त्यामुळे. आणि मग तिथे चेकआउटच्या ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या तर त्या सगळ्या कंप्लीट केल्या. आणि आता आम्ही इथे आलो होतो भारत माताचं जे काही स्टॅच्यू आहे तर तिथे हा स्टॅच्यू आपल्याला सुरुवातीलाच लागतो जेव्हा आपण ॲम्बी व्हॅलीमध्ये एंट्री करतो त्यावेळेस. पण तेव्हा आम्ही विचार केला की आपण ज्यावेळेस इथून निघू त्यावेळेस मग इथे येऊया आणि फोटोज वगैरे क्लिक करूया. आणि तिथे पण आम्ही मस्त फोटोज वगैरे क्लिक केले. सो आता आम्ही फायनली ॲम्बी व्हॅलीमधून निघत होतो आणि आमचा पुढचा जो काही प्लॅन होता तर तो होता भुशी डॅमला व्हिजिट करायचा, जे ऑन the way होतं. आणि जसं जसं आम्ही लोणावळ्याकडे जात होतो तसं तसा पाऊस खूप जास्त वाढत होता, त्यामुळे भुशी डॅमचा प्लॅन जो आहे तो आम्हाला स्किप करावा लागला. सो प्रीती आणि तनय गेले मुंबईकडे आणि आम्ही निघालो पुण्याकडे. जास्त काही भूक नव्हती त्यामुळे आम्ही फूड कोर्टला थोडासा वडापाव किंवा चहा वगैरे घेतला आणि निघालो पुण्याच्या दिशेने. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुन्हा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.